shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जेऊर येथून पंधरा वर्षीय मुलगी बेपत्ता झाली असून मुलीला अज्ञात व्यक्तीने पळून नेल्याची तक्रार नातेवाईकांनी M I D C police ठाण्यात दिली आहे. त्यावरून मुलीला पळून नेल्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास M I D C police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मोंडे करीत आहेत. अल्पसंख्याक समाजाच्या समन्वयाविषयी शासन सकारात्मक असून त्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न प्रशासनामार्फत करण्यात येत आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केलंय. अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या राजस्व सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी प्रवीण महाजन, बाळासाहेब कोळेकर, जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर, महापालिका उपायुक्त प्रियंका शिंदे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे, अल्पसंख्याक समाज प्रतिनिधी यश शहा, हरजीत सिंग, देवेंद्र सिंग वधवा, सय्यद वहाब व सय्यद अफजल, अब्दुल कादर आदी उपस्थित होते. शहरातील काटवन खंडोबा परिसरातील सप्तपदी मंगल कार्यालय परिसरात छापा टाकत कोतवाली पोलिसांनी एकतीस हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केलाय. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी करण्यात आली आहे. या प्रकरणी मिनीनाथ बळीराम बिज्ञा यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात पर्यावरण संरक्षण अधिनियमानुसार गुन्हा दाखल झालाय. काटवन खंडोबा परिसरात नायलॉन मांजा तयार करून साठवणूक केली जात आहे, अशी खात्रीशीर माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकत मांजा जप्त केलाय. या कारवाईमुळे मांजा तयार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये नगरचे खेळाडू चमकत असून दोन अद्ययावत मैदाने उभारण्यात येत आहेत. या मैदानांची कामे प्रगतीपथावर आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत कॉलम उत्कृष्ट कामगिरी करीत भारतास कांस्य पदक मिळविल्याबद्दल बुद्धिबळपटू देवेंद्र वैद्य यांचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
भिंगारच्या शुक्रवार बाजारात असलेल्या मेडिकल दुकानात तसेच वडारवाडी येथे दक्षिणमुखी हनुमान मंदिरात चोऱ्या झाल्याच्या दोन वेगवेगळ्या घटना गुरुवारी पहाटे घडल्यात. दोन्ही ठिकाणी चोरट्यांनी रोख रक्कम चोरून नेली आहे. मेडिकलमध्ये चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. भिंगारच्या शुक्रवार बाजारात मशिदी शेजारी विनोद पोखरणा यांचे विनोद मेडिकल नावाचे औषधाचे दुकान आहे. पहाटे दोनच्या सुमारास दोन चोरट्यांनी कटरच्या साहाय्याने मेडिकलच्या शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.